हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? M B B S semi government म्हणजेच प्रायव्हेटच्या कट ऑफबद्दल आपण डिस्कस करत आहोत. पहिल्या राऊंडला कट ऑफ काय आलेला आहे कॉलेज वाईज आणि कॅटेगरी वाईज आपण पाहिलेला आहे अगोदरच्या दोन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेवटचे सात कॉलेजेस पाहणार आहोत. स्टेप बाय स्टेप आपण डिस्कस करणार आहोत की पहिल्या राऊंडचा कट ऑफ काय आलेला आहे आणि सेकंड राऊंडचा कट ऑफ काय येऊ शकतो या सात कॉलेजेसमध्ये आपण स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. आलं लक्षात? आता आपण सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? एमबीबीएस प्रायव्हेट म्हणजे सेमी गव्हर्नमेंट दोन हजार पंचवीसचा कॅटेगरी वाईज आणि कॉलेज वाईज पहिल्या राऊंडचा कट ऑफ पाहत आहोत. टोटली आजचे कॉलेजेस किती आहेत? सात कॉलेजेस आहेत. तर पंधरा ते एकवीस कॉलेज नंबर आहे, आपण ते सर्व डिस्कस करणार आहोत. यानंतर सेकंड राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय येईल आपण ते देखील पाहू. आणि शेवटी एमबीबीएस प्रायव्हेट म्हणजे सेमी गव्हर्नमेंटचा हा शेवटचा व्हिडिओ आहे कॅटेगरी वाईज कट ऑफचा. आलं लक्षात? आता यानंतर डायरेक्ट मी सेकंड राऊंडचा कट ऑफ आल्यानंतर डिस्कस करेल. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? एमबीबीएस सेमी गव्हर्नमेंट म्हणजे प्रायव्हेट पहिल्या राऊंडचा कट ऑफ काय आलेला आहे दोन हजार पंचवीस साठी आपण तो पाहणार आहोत. आणि आज लास्टचे सात कॉलेजेस आहेत, म्हणजेच कॉलेज नंबर पंधरा ते कॉलेज नंबर एकवीस पर्यंत आपण पाहणार आहोत. दोन कॉलेज राहतात, एक जालना आणि पालघरचं वेदांताचं. ते तुम्ही मला विचारू शकता. हे दोन कॉलेज तुम्ही मला व्हॉट्सअपवरती किंवा कमेंटमध्ये विचारू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. पण एकवीस कॉलेजचा इम्पॉर्टंट कट ऑफ मी तुम्हाला शेअर केलेला आहे. आलं लक्षात? आणि यांच्या पीडीएफ तुम्हाला आपल्या ग्रुपमध्ये भेटतील, तर आपला ग्रुप आणि टेलिग्राम जॉईन करा. ओके, आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, आजचा आपला पंधरा नंबरचं कॉलेज आहे तेरा पासष्ट. कॉलेजचं नाव आहे रामचंद्र मेडिकल कॉलेज, जे की संभाजीनगरचं आहे. छत्रपती संभाजीनगरचं हे कॉलेज आहे एमबीबीएस प्रायव्हेटचं. याचा कट ऑफ काय आलेला आहे आपण ते पाहू. ओके, सो गाईज, ओपनसाठी मुलांचा पाचशे तीन एवढा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा पाचशे सात एवढा कट ऑफ आलेला आहे. एस सी कॅटेगरी चारशे सदोतीस मुलांसाठी कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा चारशे त्रेचाळीस एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर एस टी कॅटेगरी तीनशे छत्तीस हा एवढा कट ऑफ आलेला आहे मुलांसाठी आणि तीनशे चाळीस मुलींचा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर व्हीजे कॅटेगरी चारशे एकाहत्तर मुलांचा कट ऑफ आहे, मुलींना या ठिकाणी सीट नाहीये. एन टी वन मुलांचा कट ऑफ चारशे सत्तेचाळीस आलेला आहे, मुलींना या ठिकाणी सीट नाहीये. ओके, त्यानंतर एन टी टू पाचशे मुलांचा कट ऑफ आलेला आहे, या ठिकाणी मुलींना सीट नाहीये. एन टी थ्री मुलाला मुलीला सीट नाहीये. ओके, यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी चारशे नव्याण्णव मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा चारशे नव्याण्णव सेम कट ऑफ आलेला आहे, फक्त एस एम एल मध्ये फरक आहे. ओके, यानंतर एसईबीसी कॅटेगरी पाचशे दोन मुलांचा कट ऑफ आहे आणि पाचशे एक मुलींचा कट ऑफ आहे. या ठिकाणी फक्त आणि फक्त पन्नास सीट्स आहेत या कॉलेजला, त्यामुळे या ठिकाणी सीट्स नाहीयेत. ओके, आलं लक्षात? तर यानंतर पुढचं कॉलेज कोणतं आहे आपलं? सोळा नंबरचं कॉलेज आहे, बारा एकसष्ट कॉलेजचा कोड आहे, डॉक्टर राजेंद्र गोडे मेडिकल कॉलेज जे की अमरावतीचं आहे. या कॉलेजचा आपण कट ऑफ पाहू पहिल्या राऊंडला काय आलेला आहे. ओके, सो काय ओपनसाठी मुलांचा चारशे त्र्याऐंशी एवढा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा चारशे चौऱ्याऐंशी एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एस सी कॅटेगरी चारशे चोवीस मुलांचा कट ऑफ आहे, चारशे सत्तावीस हा मुलींचा कट ऑफ आहे. यानंतर एस टी कॅटेगरी तीनशे तीस हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा तीनशे एकतीस एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर व्हीजे कॅटेगरी चारशे अडुसष्ट हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे, या ठिकाणी मुलीला सीट नाहीये. ओके, यानंतर एन टी वन चारशे चाळीस हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे, मुलीचा चारशे छत्तीस एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर एन टी टू चारशे त्र्याऐंशी हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींसाठी चारशे एक्क्याऐंशी एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर एन टी थ्री मुलांचा कट ऑफ चारशे त्र्याऐंशी आहे आणि मुलींचा देखील कट ऑफ चारशे त्र्याऐंशी आहे. यामध्ये थोडासा एस एम एल मध्ये फरक राहील. ओके, यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी चारशे ब्याऐंशी हा मुलांचा कट ऑफ आहे आणि मुलींचा देखील चारशे ब्याऐंशी कट ऑफ आलेला आहे. ओके, एस एम एल मध्ये थोडासा फरक राहील. यानंतर एसईबीसी चारशे ऐंशी हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि चारशे एकोणऐंशी हा मुलींचा कट ऑफ आलेला आहे डॉक्टर राजेंद्र गोडे अमरावतीच्या कॉलेजला. ओके, तर यानंतर पुढचं कॉलेज कोणतं आहे आपलं? सतरा नंबरचं कॉलेज आहे, अकरा त्रेचाळीस कॉलेजचा कोड आहे, इस्लामपूर सांगलीचं कॉलेज आहे. या कॉलेजचा आपण कट ऑफ पाहू. ओके, सो गाईज ओपन साठी मुलांचा चारशे ब्याऐंशी कट ऑफ आलेला आहे, मुलींचा चारशे त्र्याऐंशी कट ऑफ आलेला आहे. यानंतर एस सी कॅटेगरी चारशे चोवीस मुलां मुलांचा कट ऑफ आहे, चारशे चोवीस मुलींचा कट ऑफ आहे. एस एम एल मध्ये थोडासा फरक आहे. यानंतर एस टी कॅटेगरी तीनशे एकतीस हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा तीनशे तीस एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर व्हीजे कॅटेगरी चारशे पासष्ट हा मुलांचा कट ऑफ आहे, मुलीला या ठिकाणी सीट नाहीये. यानंतर एन टी वन चारशे सदुसष्ट मुलांचा कट ऑफ आलेला आहे, मुलीला या ठिकाणी सीट नाहीये. ओके, यानंतर एन टी टू चारशे एक्क्याऐंशी मुलांचा कट ऑफ आलेला आहे, चारशे ब्याऐंशी हा मुलींचा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर एन टी थ्री चारशे एक्क्याऐंशी हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे, सेम मुलींचा देखील चारशे एक्क्याऐंशी कट ऑफ आलेला आहे. एस एम एल मध्ये थोडासा फरक आहे, तुम्हाला पीडीएफ मध्ये क्लिअरली समजेल. ओके, यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी चारशे एक्क्याऐंशी हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा चारशे ब्याऐंशी एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर एसईबीसी चारशे एकोणऐंशी एवढा कट ऑफ आलेला आहे मुलांसाठी, चारशे ऐंशी कट ऑफ आलेला आहे मुलींसाठी. आलं लक्षात? या कॉलेजचं समजलं तुम्हाला. यानंतरचं आपलं अठरा नंबरचं कॉलेज आहे, अकरा वीस कॉलेजचा कोड आहे, एसीपीएम धुळ्याचं कॉलेज आहे. याचा कट ऑफ पाहू पहिल्या राऊंडला काय आलेला आहे. ओके, सो काही ओपन साठी मुलांना चारशे अठ्ठ्याऐंशी एवढा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा चारशे शहाऐंशी एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एस सी कॅटेगरी चारशे पंचवीस मुलांचा कट ऑफ आहे आणि मुलींचा चारशे सव्वीस एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर एस टी कॅटेगरी तीनशे एकतीस हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा कट ऑफ तीनशे चौतीस एवढा आलेला आहे. ओके, यानंतर व्हीजे कॅटेगरी चारशे एकाहत्तर हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींना या ठिकाणी सीट नाहीये. ठीक आहे. यानंतर एन टी वन चारशे एकोणचाळीस हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे, मुलीला या ठिकाणी सीट नाहीये. यानंतर एन टी टू चारशे त्र्याऐंशी मुलांचा कट ऑफ आलेला आहे, मुलीला या ठिकाणी सीट नाहीये. एन टी थ्री मुलाला या ठिकाणी सीट नाहीये, चारशे ब्याऐंशी मुलींचा कट ऑफ आलेला आहे. ओबीसी ऑब्लिक एसबीसी चारशे पंच्याऐंशी मुलांचा कट ऑफ आलेला आहे, चारशे त्र्याऐंशी मुलींचा कट ऑफ आलेला आहे. ओके. यानंतर एसईबीसी चारशे त्र्याऐंशी मुलांचा कट ऑफ आहे, चारशे एक्क्याऐंशी मुलींचा कट ऑफ आलेला आहे. ओके. तर यानंतर पुढचं कॉलेज कोणतं आहे आपलं? एकोणीस नंबरचं कॉलेज आहे, तेरा बासष्ट कॉलेजचा कोड आहे, पीएमसी परभणीचं कॉलेज आहे, पीएमसी परभणीचं कॉलेज आहे, मेडिकल कॉलेज. आता या कॉलेजचा आपण कट ऑफ पाहू. ओके. सो गाईज ओपन साठी मुलांचा कट ऑफ चारशे ऐंशी आलेला आहे आणि मुलींचा कट ऑफ चारशे ऐंशी आहे. एस एम एल मध्ये थोडासा फरक आहे. यानंतर एस सी कॅटेगरी चारशे तेवीस मुलांसाठी कट ऑफ आलेला आहे, चारशे चोवीस मुलींसाठी कट ऑफ आलेला आहे. चार यानंतर एस टी कॅटेगरी तीनशे एकोणतीस हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि तीनशे एकतीस हा मुलींचा कट ऑफ आलेला आहे. ओके. यानंतर व्हीजे कॅटेगरी चारशे त्रेसष्ट हा मुलांचा कट ऑफ आहे आणि मुलींचा चारशे त्रेसष्ट सेम कट ऑफ आहे. यामध्ये फक्त एस एम एल मध्ये फरक राहील. यानंतर एन टी वन चारशे सदोतीस हा मुलांचा कट ऑफ आहे, मुलींना या ठिकाणी सीट नाहीये. एन टी टू चारशे एकोणऐंशी मुलांचा कट ऑफ आहे, सेम मुलींचा देखील चारशे एकोणऐंशी कट ऑफ आहे, एस एम एल मध्ये थोडासा फरक राहील. यानंतर एन टी थ्री चारशे ऐंशी मुलांचा कट ऑफ आलेला आहे, चारशे एकोणऐंशी हा मुलींचा कट ऑफ आलेला आहे. ओके. यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी चारशे एकोणऐंशी मुलांचा कट ऑफ आहे आणि सेम चारशे एकोणऐंशी मुलींचा कट ऑफ आहे. ओके. यानंतर एसईबीसी चारशे अठ्याहत्तर मुलांचा कट ऑफ आहे आणि मुलींचा चारशे अठ्याहत्तर कट ऑफ आलेला आहे. यामध्ये एस एम एल चा थोडासा फरक राहील. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता यानंतरचं आपलं वीस नंबरचं कॉलेज आहे, अकरा छप्पन कॉलेजचा कोड आहे, डॉक्टर एन तासगावकर कर्जतचं कॉलेज आहे. या कॉलेजचा कट ऑफ पाहू पहिल्या राऊंडला काय आलेला आहे दोन हजार पंचवीस साठी. ओके. सो गाईज ओपन साठी चारशे ब्याऐंशी मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा चारशे शहाऐंशी एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर चारशे तेवीस एस सी कॅटेगरीच्या मुलाचा कट ऑफ आहे आणि चारशे अठ्ठावीस मुलींसाठी कट ऑफ आहे. यानंतर एस टी कॅटेगरी तीनशे एकोणतीस हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि तीनशे तीस हा मुलींचा कट ऑफ आलेला आहे. यानंतर व्हीजे कॅटेगरी चारशे एकाहत्तर हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि चारशे एकसष्ट हा मुलींचा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एन टी वन चारशे अडोतीस हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे, मुलींना या ठिकाणी सीट नाहीये. ओके. यानंतर एन टी टू चारशे एक्क्याऐंशी मुलांचा कट ऑफ आलेला आहे, या ठिकाणी देखील मुलीला सीट नाहीये. यानंतर एन टी थ्री चारशे एक्क्याऐंशी मुलांचा कट ऑफ आलेला आहे, या ठिकाणी एन टी थ्री ला मुलींना सीट नाहीये. ओके. यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी चारशे एक्क्याऐंशी मुलांचा कट ऑफ आलेला आहे, मुलींचा देखील चारशे एक्क्याऐंशी एवढा कट ऑफ आलेला आहे. एस एम एल मध्ये थोडासा फरक राहील. ओके. यानंतर एसईबीसी कॅटेगरी चारशे अठ्याहत्तर मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा चारशे एकोणऐंशी एवढा कट ऑफ आलेला आहे. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? यानंतर शेवटचं कॉलेज आपलं, शेवटचं कॉलेज काय आहे? एकवीस नंबरचं कॉलेज, अकरा बावन्न कॉलेजचा कोड आहे एस एस पी एम, म्हणजे सिंधुदुर्गचं कॉलेज आहे. कॉलेज तेवढं विशेष नाहीये, पण शेवटी जरी तुम्हाला भेटलं तर तुम्ही खूप लकी आहात. आलं लक्षात? कारण की अदर स्टेटला सत्तर ऐंशी लाख घालून तर या ठिकाणी तीस पस्तीस लाखात आपल्या कॅटेगरीच्या बेनिफिटमध्ये तुम्हाला कॉलेज भेटलेलं चांगलं राहील. कॉलेज कोणीही सोडायचं नाहीये यावर्षी, कोणतं का असणार, फक्त जालना आणि वेदांता सोडू देऊ शकता तुम्ही, बाकीचं कॉलेज सोडू नका. Okay, so guys cut off पहा. ओपनसाठी मुलांचा कट ऑफ चारशे एकोणऐंशी गेलेला आहे आणि मुलींचा देखील चारशे एकोणऐंशी कट ऑफ गेलेला आहे. ओके, यानंतर एस सी कॅटेगरी चारशे बावीस मुलांचा कट ऑफ गेलेला आहे, चारशे तेवीस मुलींचा कट ऑफ गेलेला आहे. यानंतर एस टी कॅटेगरी तीनशे अठ्ठावीस हा मुलांचा कट ऑफ आहे आणि मुलींचा तीनशे एकोणतीस एवढा कट ऑफ गेलेला आहे. यानंतर विजे कॅटेगरी चारशे त्रेसष्ट हा मुलांचा कट ऑफ गेलेला आहे आणि मुलींचा चारशे एकसष्ट एवढा कट ऑफ गेलेला आहे. ओके, यानंतर एन टी वन चारशे छत्तीस हा मुलांचा कट ऑफ आहे, या ठिकाणी मुलीला सीट नाहीये. एन टी टू चारशे अठ्याहत्तर मुलांचा कट ऑफ आहे आणि मुलींचा देखील चारशे अठ्याहत्तर आहे. सेम एस एम एल मध्ये थोडासा फरक राहील. यानंतर एन टी थ्री चारशे अठ्याहत्तर मुलांचा कट ऑफ आहे, मुलींना या ठिकाणी सीट नाहीये. ओबीसी ऑब्लिक एसबीसी चारशे अठ्याहत्तर मुलांचा कट ऑफ आहे, सेम चारशे अठ्याहत्तर मुलींचा कट ऑफ आहे. यानंतर एसईबीसी चारशे सत्याहत्तर मुलांचा कट ऑफ आहे आणि चारशे सत्याहत्तर मुलींचा कट ऑफ आहे. या ठिकाणी फक्त फक्त एस एम एल चा फरक आहे. आलं लक्षात? आपण शेवटचे सात कॉलेज पण डिस्कस केलेले आहेत एमबीबीएस सेमी गव्हर्नमेंट म्हणजेच प्रायव्हेटचे. टोटली आपले एकवीस प्रायव्हेटचे कॉलेजेस झालेले आहेत. पहिल्या राऊंडचा कट ऑफ कॉलेज वाईज आणि कॅटेगरी वाईज मी तुम्हाला शेअर केलेला आहे. ओके, आता शेवटचं पहा guys, V J N T one, N T two, N T three या विद्यार्थ्यांना जास्त रिझर्वेशन नाहीये प्रायव्हेटमध्ये, जास्त रिझर्वेशन नाहीये प्रायव्हेटमध्ये. त्यामुळे आहे ना तुम्हाला विचार करावा लागेल, कारण की या ठिकाणी सीट्सच दिलेल्या नाहीयेत. तर तुमचा कट ऑफ चांगला असेल तर तुम्हाला भेटेल, जर दहा बारा मार्काचा फरक असेल तेवढा कट ऑफ मॅच नाही होणार, कारण की कट ऑफ आहे ना फक्त आणि फक्त open S C S T O B C oblique S B C आणि एसईबीसी याच कॅटेगरीचा कट ऑफ खाली येणार आहे. ते देखील चार ते सहा मार्काचा, नाहीतर जास्तीत जास्त सात मार्काचा सेकंड राऊंडला फरक पडू शकतो, चार ते सात. आलं लक्षात? समज तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व डिस्कस केलेलं आहे. ओके, जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून माझ्याशी डिस्कस करू शकता. आणि इन केस जर तुम्हाला आणखीन काही विचारायचं असेल तर कमेंटमध्ये विचारा, मी तुम्हाला आन्सर करेन. ठीक आहे, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.